पहाटेच्या वेळी शेतातील कामाला जात असताना एका शेतकरी महिलेला विषारी मण्यार सापाने दंश केल्यामुळे दुर्दैवी तिचा मृत्यू झाल्याची घटना अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील मुंडणगा या गावी घडली. काही वर्षांपूर्वीच पतीचं निधन झालं होतं. त्यामुळे कुटुंबाची सगळी जबाबदारी ही शेतकरी महिला एकटी सांभाळत होती. बेबी नंदा मधुकर वानखेडे, वय 55 वर्ष असं या शेतकरी महिलेचं नाव. शेतामध्ये पहाटे 5 वाजता जात असताना त्यांना मण्यार सापाने दंश केला, पण त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. काही वर्षांपूर्वीच बेबी नंदा यांचे पती मधुकर वानखेडे यांचं निधन झालं होतं. त्यानंतर त्या स्वतः शेतामधील काम आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होत्या. त्यांना 2 मुले आहेत, दोन्ही अविवाहित आहेत. ते सतत आजारी असतात. त्यामुळे बेबी नंदा ही शेती आणि मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करायची. अचानक त्यांच्या जाण्याने दोन्ही मुलं अगदी पोरकी झाली. काही वर्षांपूर्वी वडील गेले आणि अचानक आईचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याने त्यांनी एकच आक्रोश केला. मात्र सध्या पावसाचे दिवस आहेत, अशामध्ये सरपटणाऱ्या प्राण्यांचं प्रमाण जास्तच आहे. शेतामध्ये जाताना शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घेणं तेवढीच महत्त्वाची आणि जबाबदारीची गोष्ट आहे.